आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
चारचाकी गाडीवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात तरुण ठार. नागज ते जत या मार्गावर चोरोची गावच्या हद्दीत शेवरोलेट या चारचाकी गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटून डाव्या बाजूला असलेल्या लोखंडी संरक्षण अँगलला गाडी धडकल्याने या अपघातात बबन अण्णासो यमगर वय 35 राहणार चोरोची, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली या तरुणाचा अपघातात मृत्यू झाला आहे. नागज ते जत या राष्ट्रीय महामार्गावर बबन यमगर हे आपली चारचाकी शेवरोलेट गाडी क्रमांक MH 12 ET 0607 घेऊन जात असताना काल सोमवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जात असताना बबन यमगर यांचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या लोखंडी संरक्षण अँगलला गाडीची धडक बसल्याने त्यांचा या अपघातात गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.